आई, ए आई,
काय रे?
मला लग्नाच्या आधी बरोबर 7 वाजता जेवण भेटायचं तुझ्या हातच्या गरम गरम भाकरी वगैरे अशा भेटायच्या.
हा
हा, बरोबर मला टायमाला जेवण वगैरे भेटायचं. आणि ही तो लय म्हणायची कार्टी अंकल्या, तू लग्न झाल्यावर लय दोन्ही दोन्ही हातानं खाशील. अगं आता दोन्ही दोन्ही हातानं जाऊ दे, इथे एक टाइम खायचे मग हे वांदे इथं.
अरे बाबा, तू आता बायकोचा बैल झालाच. हा, बैलाला कवा बी आता कडबा असा मोडूनच खावा लागल. आता तिथं कुठं माय हाय करून घालाय ताजं तिवानं, ये बाबा आला तिकडून तिकडून खा म्हणायला.
आणि असा तसा बैल नाही, डायरेक्ट असा नंदी बैल झाला.
हो, पाऊस पडल का गुबू गुबू. हो नंदी बैल, असा तू नंदी बैल झालाच. आता तुला भाकर कवा मिळायची खायला? कवाच नाही मिळायची.
झालं तुमच्या मनासारखं.
मग आता आमच्या काय मनासारखं आहे?
झालं.
आता तुझं तुझं झालंय तसं, तर त्याला आता आम्ही काय करावा?
आता आम्ही म्हणलो का
आम्ही गुन्हेगार आहोत का?
झाल्यासारखं नंदी बैल, आम्ही म्हणलो का आता हो ऐकले नंदी बैल, आता आली बायको. मी असं म्हणलो का झालं का तुमच्या मनासारखं?
बघा की आता आमच्यावर काय आणायची गरज आहे तुझी?
बाकी
चल जेवायला बनव.
सरकार
असं असतंय.
पाऊस पडेल का?
अनबाडा पाहिली न खाते मी वाहिली, घ्या हा बाडा. असाच असतोय. काय असतंय?
आता माझं मी जातो, काहीतरी नाश्ता पाणी करून येतो कॅम्पावर जाऊन.
जा बाबा जा, जा नाश्ता जा ग मा, जा या जा खाऊन.
चांगले गरम गरम पोहे दही नका खाऊ घालू, राहू पास.
जाग माय,
कुत्रा आलंय बाहेर तिकडे, हाड हाड करते कुत्र्याला.
म्हणा म्हणा हाड हाड म्हणा. माझ्या पुराणा गाडीन कुठं आला मागच करी, काय होईल हाट्याला रे एवढ्या एवढ्या पोव्यानं?
जाग माय, जा जा जा
पोवे खाया चाललाच का?
तुमच्या नादी लागायला येळ नाही.
आमच्या काय नादी लागायची गरज आहे? सगळ्या ये बाबा, ये रे, ये इकडं ये. तुला हे बघ माझं झालंय काम, आता थोडं राहिलंय, तुला गरम गरम करून देते खायला. तुला काय एवढ्या तेवढ्या पोव्यानं व्हायचंय का माय खाऊन? तिथं काय तुझं पोट भरायचंय का काय? आता खायला आपल्याला असं असं लागायचं. हा, आडजीब खायन पडजीब बोंबरत जाय व्हायचं तुझं तिथं.
योग माय, माय ये
ये, तुला गरम गरम करून खाय देते बाबा, ये ये.
नाही ना, जा माझी मी आता खाऊन, गरज नाही मला.
नाही नाही, ये तुला देते करून ग माय, नको तसा करू.
माया, तुला असं तसं नाही लागत, किलोच लागत या.
हा आता तुम्हाला एक उकाना माझा ऐका.
हा
आता आता लय दिवस लोक तरसायला लागलेत माझा उकाना ऐकायला.
हा बर बर
ह्या फटाकडीचा उकाना घ्यायचा आहे मला. मी गेलो ह्याला बाहेर देशाला.
कुठं का जायना तू का सांगा.
हा पण बाहेर देशाला जाऊन असा उकाना आणलाय माझ्या फटाकडीसाठी की
बर
बरं घ्या लवकर ना.
हिला उगा दणक्यातच उगा आवड झाली पाहिजे.
बर.
हा आणि माझा जर नाही उकाना घेतला की काय नाही तुझं नाक इथूनच हाणलं खर्र करून.
हम्म. बर बर, चालेल.
हा ज्वारीचा हुरडा रागू खातो, ज्वारीचा हुरडा रागू खातो आणि काळं झरटोंड बघून माझी लालावंती गदा गदा गालात हसत, गदा गदा गालात हसत.
हम्म. आता बाया काय बाया उकाना जुळतोय.
वाजवा टाळ्या.
वाजवा.
वाजवा टाळ्या, लावा ताकद 2025.
अगं आई आई, अगं तू अंकलेचा स्टेटस बघितलंस का?
का गे? हो बघितलं की. कुठे गेला ते मियाला मुर्दा? संग्या संग्या
काय का
इकडे बरं जरा.
काय झालं तुला आरडा सकाळच्या रामपाऱ्यामध्ये कान फाटोस तर?
तुला काळ कुत्र तरी कुणी गावात विचारतय का? आणि म्हणा की बस नाम हे कापी हे.
अगं आई, आज तर जाऊ दे, कालचं तरी काय होता?
हा.
यमदेव जरी रेड्यावर बसून आला का नाही तरी आपण असं थट्टत उभं राहायचं आणि की त्या रेड्याची बघून फाटली पाहिजे टरकन तर टरकन.
हा. बर. मग संघाची फाटली असेल की टर कुणा आता.
अहो नाही नाही, तुम्ही गप्पा बरा झाला.
हा.
आम्ही आमच्या दोघींना बघा किती एकदम सुंदर डान्स शिकलाया.
दावावर मला.
हा, बघा.
हा हा.
करा.
दही दुधाला घागर नेऊ कशी बाजारी, दही दुधाला घागर उरून नेऊ कशी बाजारी, घाबरले मी सावर मी नेऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी.
वा वा वा, भारी आहे.
वा वा वा. कशी मी जाऊ मथुरीच्या बाजारी, कशी मी जाऊ.
काय गाणं सुद्धा ऐकून असतंय की.
अगं तू असं कर ग मला, कशी मी जाऊ मथुरेच्या.
म्हातारपणी ढोबळा म्हणी लेकरायचं कौतुक बघायचं की ह्याच्यात असतंय माया.
अग बायको, तुझं काय नेट फिट बंद आहे का ग?
नाही की चालू आहे की कावा.
अग भाजी वाढ म्हणून तुला मेसेज का वाढते जरा केलाय.
ही बघा मी बाई हाया, ही काय मॅगी बिगी नाही लगे 2 मिनिटात तयार व्हायला.
ए फटाकडे, मी बी नवरा आहे, मी काय डिलिव्हरी बाय नाही 15 मिनिटामध्ये वापस यायला. आता कसा वाटला का माझा हा पडा तुला?
हो लय चांगला की, माझा बी तसाच होता की मग.
हा काय होत आहे तुझं का?
हा, काय कसं होत नाही.
हा सपक तोंडी
चल चल लवकर, उशीर व्हायला लई लांब जायचं अजून. आई आता तुझा बड्डे आलाय जवळ, जवळवर आलाय जवळवर, मग तुला तुझ्या बड्डेला काय गिफ्ट घेऊ?
हा मग बाबा काय गिफ्ट बिफ्ट देऊ नको रे. हे बघ तुझ्या कोपरापासून पाया पडते, हात जोडते. हे बघ त्या केकावर मेणबत्ती पेटवायच्या आधी तुझा मोबाईल पेटव त्याच्यावर.
ग ग ग ग ग ग ग काय तुझ्या तोंडाला आळा फिळा आहे का नाही? हा होय, मोबाईल पेटल्यावर हे तुला काय आहे काय मिळालं बघाय मिळेल?
कसाळा नाही, खरंच आहे ती बोलते मी. नाही ऐकाय बिळू परतन बघाय बी नाही मिळू परत, मी कवा घेत बी नाही त्याला हातामध्ये आणि मला त्याचं काही कळत बी नाही.
हा अशी लिंबू तुझ्या घरात घालून मारून टाकीन तुला.
बर
कळलं का?
होय
हा मोबाईल पेटवायचा नाही.
जन्मल्यात का?
काय आणि मी कोण आहे जर म्हणून राहायचं कोण आणि जिवंत आहे की आ तुला एकदा एका मिनिटामध्ये तुला मारायचं का?
जन्मल्यात कोणी? कशाला? हो
मारतो. हा तू आता घे बरं मोबाईलचं नाव.
खरंच तुम्हाला मग मायबापाच्या पोटचा म्हणेन.
हा दुसरं काय म्हणायचं होतं? मोबाईल काय म्हणलीस तू?
मोबाईल पेटव.
तसं म्हणत असते?
हो, तसंच म्हणत असते.
घे गालात हाणून घे आता, नाही म्हणणार.
तर जा तिकडं गालात हाणून घेऊन
हा हे काय इथं माझ्यापाशी.
ना ना
हा
लागला काय भेडवायला
इस्त्याचा कोल इस्त्याचा कोल इतक्या तोंडामध्ये भरा.
हा हे बघ,
कोण भरतंय कोणाला
मा,
हे बघ,
बघून बरं.
मा, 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 ए!
हे बघ.
हा
तुला हा मग मग हे बघ.
पत्र पडत्याल,
मग बस मला कचकाना पोळल
माझं आहे बघ. हा तुला सांगायला लागलोय.
पत्र पडत्याल पत्र.
पोळल काच माझ्या कुणाला.
हा
म्हणूनच म्हणलं माझ्या नादी लागत जाऊ नका तुम्ही.
तू इस्त्यानं मारू नको, माझ्यापाशी जादूचा लिंबू आहे.
हा कशाला मारू?
अगं खरंच सांग, आम्ही जायला लागलो लातूरला नवरा बायको, तुला काय बर्थडेला गिफ्ट काय देऊ का नको, काय
हा
तुला सांगितलंय की बाबा नको म्हणलंय की तुझ्या पाया पडून हात जोडून सांगितलंय की कोपरापासून त्या केकावर मेणबत्ती लावायच्या आधी तुझा मोबाईल पेटव म्हणून.
आणू का? एवढा तुला काय त्रास व्हायला माझ्या मोबाईलचा?
अरे मोबाईलाची म्हणता तुला एवढी तरी काय किसन आली. अरे त्या मोबाईलाची किसन नव असा कदरून जीव गेला. ती मोबाईल हा गाय मोबाईल मुताय मोबाईल भाकर खाताना लावून कुठं तरी असं असं ठेवून ते असे ताटात हातात त्याच्याकडे बघायलेले. हा आता ते कशा कशाला मोबाईल तुमचा वापर नाही त्या मोबाईलाचा, आणि काय नाही म्हणून काय सांगावं आणि काय त्या मोबाईलाचं कौतुक करावं.
अगं तुला कळतंय का काही की मोबाईलच नसल्यावर मी कुठं रानामाळात गेलो तर कशी करतेस आवडीना?
हा काय हा
होय व कुठं हाऊत व, होय व कुठं हाऊत व, लसी आणा मला लय गार गार पिऊ वाटतंय.
लसी आणा मला. मला एक 10 वाला.
तवा लय मोबाईल मध्ये माझ्या बघू वाटतंय.
हा तवा कसं वाटतंय
नव
तवा कसं
मोबाईल?
पहिले मोबाईल आता एक 10-15 वर्षाखाली मोबाईल निघाले, मागून मोबाईल नव्हते ते काय काम रोखलेच होते का सगळे?
वाटतंय का तुला? आणि मग
हा का होतच नव्हते काम.
अगं रोखले होते, मग कुठल्याच कुठल्या बातम्या कळत होत्या का? काहीच कळत नव्हतं. अग ही मोबाईल.
आईला म्हणलं जायला लागलोय कुठं बाहेर, काय आणावं म्हणलं गिफ्ट, बर्थडे
हा
जाता नवरा बायको तुम्हाला हिंडाय म्हणलं की तुम्हाला लय गोड वाटत आहे, जा की या हिंडून, मला काय आणू नका.
जवळ आलाय तर.
ए माझ्या लाडके, अगं त्याचा आज बड्डे हा म्हणतोय, तुला काहीतरी आणायचा म्हणतोय.
हा हा.
मी सांगतो तसं आहे.
अहो ती काय आणणार नाही, लय हाय ती.
अगं आणतो.
आता त्याला काय आता सुंबूळ डुंबूळ बीबी खाली टिंगूळ, बायकोच्या आलाय तरी बघला बायको घेतली, आता जाईल कुठं तरी हिंडून फिरून येईल चेरचिटीला, खाऊन पिऊन मजाशीर येतेल, जी काय खाऊ वाटेल ती खातेल पितेल आणि येतेल उड्या मारीत. मला काय हाय आणायला द्यायला ना घ्यायला आणि दुईसाच घ्यायला.
तसं कसं बायको, तसं कसं?
आणि कसं मालक
अगं मी सांगतो आता बड्डे आहे आवडीचा, मला एक ड्रेस आणायला, तुला एक साडी.
बर्थडे आहे आवडीचा आणि ड्रेस घ्या
हा
सवडीचा
सवडीचा.
सवडीचा,
हा बड्डे आहे आवडीचा आणि ड्रेस घेऊन ये म्हणावं लेकाला
हो घ्या आवडीचा.
सवडीचा.
सवडीचा. आणि तुला बी नाटी आण म्हणावं चांगली ठुमक्याची ठुमक्याची
नाटी टिटी नाटी आणायची का नुसतं नाटी टिटी आणायची?
नग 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 माय मला नाटी नग नग काय नग मला नाटी किटी नग
नाटी किती आणायची का नाटी किती?
आणि टिटी
नाटी नग लुगड नग
बरं हा
तर मला असंच परेशान झाला.
छापील नग काय नग, मी अशी हाय हीच बरी आहे.
अहो आई, आई आम्ही खरंच चाललो दोघ जण लातूरला. तुम्हाला तुमच्या बर्थडेसाठी साडी आणायची का कोणता खायचा पदार्थ आणायचा आवडीचा का काय आणायचं हे तरी सांगा आम्हाला, म्हणजे कळतंय.
बरं केक वर काय नाव टाकायचे ती सांगा बा आम्हाला.
हा
काय इजी म्हणून टाकी.
इजी.
हा.
बरं, आई टाकतो ना आई.
न ग.
घरवाया जाई.
न. मग त्याच्यामुळेच इजी टाकायचं.
ए बहुरंगे.
का बा?
हा, तुझं नाव केकावर टाकाय चालले, तुला काय नवरा फेवरा आहे का? गेला कुठं उचलत म्हणून हे करायला लागले.
देशाटानावर.
हा, देशात धडू देश धडू तर नाही की गेला. अगं जिवंत आहे की तुझ्या सामने बसलेलो.
अहो मग किती जणांचे तरी नाव असतात, मला काय माहिती आहे अडाणीला.
हा?
अहो तुम्हाला माहिती आहे त्यातलं, मग करायचं तुम्ही.
अगं, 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 काय तर तुझं नाव मी पाच फुल राणे ठेवले.
हा
अगं आवडीनं बनविला पती,
त्याला
त्याला फुटली रगत
त्याला
रगत पिती.
पिती.
तसं नसतंय का?
हा,
आवडीनं केला पती
आवडीनं केला पती.
त्याला फुटली रगत पिती.
आणि माझ्या संगत जवळ खेटून कशी बसतीस ग?
तसं नाही, आवडीनं केला पती आणि त्याला झाल्या 17च्या 60 नाती.
होय?